श्री स्वामी समर्थ जय जय.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी राधिका, एक छोटी स्वामी सेवेकरी. आपल्या परिवारात जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडावे हीच प्रार्थना. तुमच्या काही समस्या असेल तर आमचे तळे सर नक्कीच मार्गदर्शन करतील. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्कीच संपर्क करा. सरांनी सांगितलेला खास असा तोडगा, दुकानात ग्राहक येत नाहीत, करा हा उपाय, ग्राहक नेहमी येतील. छोटासा उपाय करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुकानदारासाठी खास तोडगा. दुकान असेल तर एखाद्या शुक्रवारी ते सुरू करण्यापूर्वी पत्नी अगर मातोश्री यांच्याकडून दुकानातील फोटोची पूजा करावी. पेढ्यांचा नैवेद्य दाखवून प्रसाद व एक एक रुपया दुकानातील सर्व नोकरास घ्यावा. दुकानाचा काय कायाकल्प होतो त्याचा स्वतः अनुभव घ्यावा. हा तोडगा दुकानदार, प्रेस, बाइंडर वगैरे व्यावसायिकांनी करावा. नक्कीच अनुभव घेऊन बघा. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.